Sambhaji ब्रिगेडच्या Pravin Gaikwad यांच्यावर शाईफेक करण्यात आली. त्यानंतर आरोपांचं सत्र सुरू झालं. अशातच या हल्ल्यामागे भाजपचे पदाधिकारी व शिवधर्म फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष दीपक काटेसह अन्य काही जण सामील असल्याचं समोर आल्यानंतर वातावरण अजूनच तापलं. म्हणूनच नेमकं हे शाईफेकीचं काय प्रकरण आहे, यात सत्ताधारी भाजपचं नाव कसं जोडलं गेलं आणि आतापर्यंत काय काय झालं ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. फत्तेसिंह शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाजाच्या वतीने अक्कलकोट येथील स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजय राजे भोसले यांच्या सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. प्रवीण गायकवाड यांच्या हस्ते भोसले यांचा सत्कार होणार होता. मात्र कार्यक्रमाला जाण्यापूर्वीच गायकवाड यांच्यावर काही जणांनी शाईफेक केली आणि त्यांच्या तोंडाला काळं फासलं गेलं. शिवाय नंतर त्यांना धक्काबुक्की सुद्धा करण्यात आली. मूळचे अकलूजचे असलेले प्रवीण गायकवाड हे संभाजी ब्रिगेडचे संस्थापक सदस्य आणि सध्याचे प्रदेशाध्यक्ष आहेत. संभाजी ब्रिगेडमधील त्यांच्या नेतृत्वासाठी ते सर्वत्र ओळखले जातात आणि अनेक वर्षांपासून सामाजिक आणि राजकीय कार्यातील एक प्रमुख व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख आहे. त्यामुळे त्यांच्यावर हा हल्ला झाल्यामुळे अनेक क्षेत्रातून या सगळ्या घटनेवर टीका करण्यात आली. सुप्रिया सुळे, प्रकाश आंबेडकर, रोहित पवार यांसह विविध जणांनी या सगळ्यावर टीका केली. तर सुषमा अंधारेंनी या घटनेचा निषेध व्यक्त करत यामागे भाजपचा हात असल्याचा दावा केला. प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला करणारा आरोपी दीपक काटे रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. भाजपचा सक्रिय पदाधिकारी आहे. बावनकुळेंचा निकटवर्तीय आहे. या कामगिरीसाठी एखादी आमदारकी, खासदारकी महामंडळ देऊनच टाका. भाजपच्या पात्रता चाचणी परीक्षेत पोरगा अव्वल नंबराने पास झालाय असं म्हणत शिवसेना ठाकरे गटाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे यांनी या हल्ल्याचा निषेध केला आहे. गायकवाड यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केला. तसेच त्यांनी स्वामी समर्थांचा अपमान केल्याचा आरोप केल्याने शिवधर्म फाउंडेशनचे कार्यकर्ते संतप्त झाले होते. यातूनच त्यांनी हे कृत्य केल्याचं सांगण्यात येत आहे. तर संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला करणाऱ्या शिवधर्म फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष दीपक काटे, किरण साळुंके, भैया ढाणे, कृष्णा क्षीरसागर, अक्षय चव्हाण, बाबू बिहारी, भवानेश्वर शिरगिरे या सात जणांसह इतर लोकांवर अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धक्काबुक्की, हाताने मारहाण करणे तसेच गाडीला दगड मारून मोठे नुकसान केल्याबद्दल बी एन एसच्या कलम एकशे पंधरा दोन, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे नव्वद, तीनशे चोवीस चार या कलमांतर्गत आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या प्रकरणातील आरोपींचा भाजपासोबत संबंध असल्याचं स्पष्ट झाल्याने वातावरण अजूनच तापलेलं दिसतंय. शाईफेक प्रकरणातील आरोपी काटे हा शिवप्रेमी नव्हे, सराईत गुन्हेगार तसेच भाजपचा पदाधिकारी असल्याचा आरोप केला गेला. प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला करणारा आरोपी दीपक काटे रेकॉर्डवरील गुन्हेगार, भाजपचा सक्रिय पदाधिकारी आणि बावनकुळेंचा निकटवर्ती असं ट्विट करत सुषमा अंधारेंनी सुद्धा यामागील भाजपा अँगल समोर आणला.
तर ज्यांच्यावर हा हल्ला झाला त्या प्रवीण गायकवाडांनी स्वतः याला सरकार जबाबदार असल्याचं म्हणत भाजपावर निशाणा साधला आहे. माझ्यासोबत जो प्रकार घडला त्याला सरकार जबाबदार आहे. माझ्या हत्येचा कट रचण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. आम्ही शिवराय, फुले आणि आंबेडकरांची विचारधारा मांडत आहोत. माझ्यावर हल्ला करणारे भाजपचे कार्यकर्ते होते. संभाजी ब्रिगेडचा इतिहास सगळ्यांनाच माहिती आहे. यानंतरही आमचं काम चालूच राहणार आहे, अशी प्रतिक्रिया देत त्यांनी भाजपावर टीकास्त्र सोडलं. त्यामुळे भाजपा आणि संभाजी ब्रिगेड यांच्यात काहीतरी धुसफुसत असल्याचं अनेकांना जाणवलं आणि त्यासोबतच यामागे नक्की काय कारण असेल असा प्रश्न देखील पडला. सध्या सुरू झालेला संभाजी ब्रिगेड विरुद्ध भाजपा हा कोणताही नवीन संघर्ष नसून तो जुन्या संघर्षाचाच नवीन अंक आहे. भाजपाकडे जसा बजरंग दल आहे तसा राष्ट्रवादीकडे संभाजी ब्रिगेड आहे असं अनेक जण बोलायचे. कालांतराने राजकीय पक्षांची आणि त्यांच्या आपापसातील युत्या आघाड्यांची समीकरणे बदलली. त्यामुळे आता राष्ट्रवादीकडे असणारी संभाजी ब्रिगेड राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षासोबत आहे. शरद पवार व संभाजी ब्रिगेड यांच्यामध्ये खूप जुनं नातं आहे. पुणे आणि ग्रामीण महाराष्ट्रातील मराठा तरुणांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला आपले वर्चस्व टिकवून ठेवण्यासाठी संभाजी ब्रिगेडची मोठी मदत व्हायची. त्यामुळे दोन हजार चार ते दोन हजार दहा या काळात संभाजी ब्रिगेडने केलेल्या अनेक मागण्या देखील राष्ट्रवादीकडून मान्य केल्या गेल्या होत्या. तसेच अधूनमधून संभाजी ब्रिगेड उद्धव ठाकरे किंवा महाविकास आघाडीला पाठिंबा देणार असल्याच्या चर्चा सुद्धा रंगत असतात. तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत याच संभाजी ब्रिगेडची शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मदत मिळेल ही शक्यताही नाकारता येत नाही. एकूणच या सगळ्या गोष्टी पाहता संभाजी ब्रिगेड व राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्यात जुना याराणा असल्याचं दिसून येतं, जो पुढे जाऊन भाजपची डोकेदुखी वाढवू शकतो. त्यामुळे भाजपा मुद्दामहून या सगळ्या गोष्टी घडवून आणत असल्याचा दावा केला जात आहे. पण या सगळ्या तर फक्त जर तरच्या चर्चा असून यात किती तथ्य आहे हे कोणालाच माहीत नाही. पण लोकांमध्ये भाजपच्या पदाधिकाऱ्याचं नाव आल्याने आतापर्यंत शांत असलेला भाजपा विरुद्ध संभाजी ब्रिगेड असा जुना वाद पुन्हा नव्याने चालू झालाय, ज्यातून आरोप प्रत्यारोपांची सत्र सुरू झाली आहेत. दरम्यान या घटनेचे अनेक वेगवेगळे पडसाद उमटताना दिसत आहेत. एकीकडे या सर्व घटनेनंतर प्रवीण गायकवाडांना त्यांच्या कार्यकर्त्यांनी दुधाने अभिषेक घातलाय. हंडेच्या हंडे भरून दुधाने गायकवाडांना अभिषेक घातला गेलाय. त्याचे काही व्हिडिओज देखील व्हायरल झाले आहेत. त्यासोबतच त्यांचा सपत्नीक सत्कार सुद्धा करण्यात आलाय. तसेच याच घटनेवरून काँग्रेसच्या विजय वडेट्टीवारांनी फडणवीसांना सभागृहात प्रश्न देखील विचारले, ज्यावर योग्य ती कारवाई केली जाईल अशा आशयाचं वक्तव्य करत फडणवीसांनी वडेट्टीवारांना उत्तर दिलंय. तर सध्याचं हे राजकारण पाहता हे प्रकरण इतक्यात संपणारं दिसत नाहीये. तर यावर तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.